कोयना धरणावर अवलंबून असणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कोयना धरण पंच्याहत्तर टक्क्याहून अधिक भरलं आहे. धरण क्षेत्रात तुफान पाऊस होत आहे. यामुळे पुढील काही तासात कोयनेची पाणी पातळी आणखीन वाढू शकते. यामुळे कोयना धरणामधून जो विसर्ग सोडण्यात येत आहे तो वाढवण्यात येणार आहे. किती क्युसेकने विसर्ग वाढवण्यात येत आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आज सकाळी आठ वाजता आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात पंच्याहत्तर पॉईंट सव्वीस TMC पाणी जमा झाले आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा सत्तर पॉईंट चौदा TMC इतका आहे. टक्केवारीत सांगायचे झाल्यास कोयना धरण एकाहत्तर पॉईंट एकावन्न टक्के भरले आहे. पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस होत असून धरणात मोठ्या प्रमाणात एवा सुरू आहे. यामुळे धरणाची पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी आज सायंकाळी चार वाजता धरणामधून विसर्ग सोडण्यात येणार आहे. सायंकाळी कोयना धरणाची वक्र दरवाजे एक फूट सहा इंच उचलून सांडव्यावरून दहा हजार क्युसेकने विसर्ग सुरू करण्यात येणार आहे. आवकमध्ये येणाऱ्या एव्यानुसार विसर्ग आणखीन वाढवण्यात येणार आहे. सध्या धरण पायथ्या विद्युतगृहामध्ये एक हजार पन्नास क्युसेकचा विसर्ग सुरू आहे.